मी आज बनवत आहे दालबाटी, महाराष्ट्रीयन नाशिकमधली स्पेशल दालबाटी आणि राजस्थानमध्ये स्पेशल दालबाटी असते वेगळ्या वेगळ्या प्रकारची. तसेच आपण आज वेगळ्या प्रकारची दालबाटी रेसिपी बनवणार आहोत. तर ती कशी बनवायची ते आपण बघू. आणि क्रंची तुपात भिजवलेली मस्त अशी आपण दालबाटी बनवणार आहे, जास्त तूप न वापरता करणार आहोत. चला तर आपण आत्ता रेसिपीला सुरुवात करूयात. ही दालबाटी रेसिपी आपण वेगळ्या पद्धतीने बनवणार आहोत, तर नक्की ही रेसिपी बनवून पहा. त्यासाठी लागणारे साहित्य पाहूयात. आता मी गव्हाचे पीठ 4 कप असे घेत आहे एका बाउलमध्ये. 4 कप गव्हाचे पीठ घेतले की अर्धा कप रवा घ्यायचा आहे. अर्धा कप रवा घेतला आहे आणि त्यात बेकिंग सोडा टाकायचा आहे, चवीनुसार मीठ टाकायचं आहे, क्रश करून 1 चमचा ओवा टाकायचा आहे आणि ओवा टाकल्यानंतर मीठ, बेकिंग पावडर आणि पीठ, रवा असं आपण मिक्स करून घ्यायचं आहे. चांगलं चांगलं पिठाला तूप लावून घ्यायचं आहे. आता आपल्या आवडीनुसार मीठ टाकले आहे चवीनुसार आणि आपल्या आवडीनुसार तूप कमी अधिक करू शकतो किंवा तुपाऐवजी आपण तेलही टाकू शकतो. आता मी 3 ते 4 चमचे असं तूप टाकून घेत आहे, टेबलस्पून मोठ्या चमच्याने. आपली आपली चॉईस आहे, तेला किंवा तुपात केली तरी चालते, पण तुपात केल्यामुळे ही छान अशी खस्ता अशी क्रंची अशी आपली दालबाटी बनते. चांगली पिठाला चोळून घ्यायची आहे, पिठाला सगळे तूप लावून घ्यायचे आहे आणि चांगली अशी मूठ बांधली की समजायचे की आपले परफेक्ट हे पीठ आहे. चांगले पीठ मळून घ्यायचे आहे, पिठाला चोळून चोळून लावून चांगली मूठ बांधली गेली आहे. आता हे आपल्याला पीठ मळण्यासाठी तयार आहे दालबाटीसाठी. तर आपण थोडे थोडे पाणी टाकून ह्यात पीठ मळायचे आहे. मला 4 वाट्यांना 1.5 कप पाणी लागले आहे. तर थोड्या थोड्या आता तुमच्या पिठानुसार तुम्ही पीठ पाणी कमी जास्त करू शकता. 15 मिनिटासाठी हे पीठ भिजवून घ्यायचे आहे आपल्याला. मोदकला पीठ घट्ट असे बनवतो ना, त्याचप्रमाणे आपल्याला ह्या गव्हाचे पीठ चांगलं मिक्स करून घेतलं आहे, मळून घेतलं आहे आणि हे 15 मिनिटासाठी आपल्याला भिजवायला ठेवायचं आहे. चांगलं एका मी बाउलमध्ये ठेवलं आहे झाकण ठेवून. तुम्ही बघू शकता 15 मिनिटानंतर मी हे पीठ घेतले आहे आणि आपल्याला ह्या दालबाटीची रेसिपी थोडीशी वेगळ्या पद्धतीने बनवायची आहे, म्हणून आपण ही गोल एक गोळा घेऊन आपल्या आवडीनुसार पातळ, जाड किंवा पातळ लाटून घ्यायचे आहे. अशा पद्धतीने मी लाटून घेत आहे. लाटून घेऊन आपल्याला ह्याचा गोल असा रोल करून घ्यायचा आहे. हलका किंवा दाबून दाबून असा रोल घ्यायचा आहे करून, हलक्या हाताने करून घ्यायचा म्हणजे त्याचे पदर सुटतात. अशा पद्धतीने सगळेच मी करून घेत आहे. आणि हे आपल्याला मोदकसारखं स्टीमरमध्ये वाफवून घ्यायचं आहे 15 ते 20 मिनिटासाठी. आणि हे चांगलं वाफवलं गेलं की चांगले फुलून येतात. तुम्ही बघू शकता चांगलं फुलून आलं आहे हे रोल. मग हे थंड झालं की आपल्याला कट करून घ्यायचं आहे. आणि बघू शकता तुम्ही छान असं फुलून आलं आहे. आणि हे थंड झालं की कट करून घ्यायचं आहे आपल्या आवडीनुसार, किती जाड आणि किती पातळ हवे त्यात इतपत छान असं कट करून घेतलं आहे. आता आपण शालो फ्राय किंवा डीप फ्राय हे करू शकतो आपण. तर मी शालो फ्राय करून घेत आहे. थोडंसं एक वाटी तेल टाकलं आहे, 2-3 चमचे तूप टाकलं आहे, चांगलं कडकडीत तापून घेतलं आहे आणि मध्यम गॅसवर असं क्रंची असं तळून घ्यायचं आहे आपल्याला. हे छान असं तळून होतं लगेच हे, म्हणून ही दालबाटी बनवायला सोपी आहे आणि खायलाही तेवढीच टेस्टी आहे. छान असं 2 मिनिट एका बाजूने, 2 मिनिटानंतर एका बाजूने असं तळून घ्यायचं आहे, फ्राय करून घ्यायचं आहे. आपली दालबाटी चांगली फ्राय करून झाली आहे. क्रिस्पी अशी होते ही दालबाटी, म्हणून अशा पद्धतीने तळून घेतले तरी चालते. फक्त तुपातही तळून घेतल्यावर टेस्टी लागते आणि फक्त तेलातही तळली तरी चालते. अशी गोल्डन ब्राऊन कलरवर आपण रंगावर तळून घेतली आहे. ब्राऊन रंग झाला आहे आणि साईडला काढून ठेवले आहे. अशाच पद्धतीने आपली सगळी दालबाटी तळून घ्यायची आहे. पदर छान सुटतात, क्रंची लागते, क्रिस्पी लागते ही दालबाटी खायला छान अशी. एका बाजूने 1 मिनिट आणि दुसऱ्या बाजूने 1 मिनिट अशी तळून झाली तर ही क्रिस्पी लागते. आणि एका कढईत मी तूप घेतलं आहे 1-2 चमचे आणि तूप गरम झाले की मोहरी टाकली आहे अर्धा चमचा, जिरे टाकले आहे अर्धा चमचा आणि कांदा एक बारीक कट करून, टोमॅटो अर्धा कट करून टाकला आहे आणि आलं लसूणची पेस्ट टाकली आहे आणि ती छान अशी आपण परतून घ्यायची आहे. परतून झाले की बेडगी मिरच्या 2 टाकल्या आहेत मी.
त्या थोड्याशा तळून घ्यायच्या आहेत 1 मिनिटभर. हे चांगलं तळून झालं की आपण एक घरगुती काळा मसाला अर्धा चमचा आणि 1 चमचा लाल मिरची पावडर टाकायची. लाल मिरची पावडरने रंग छान येतो. आणि आत्ता आपण ह्यात शिजवलेली डाळ टाकायची आहे. तूर आणि मूग अशा 2-3 डाळी मी मिक्स करून शिजवली आहे कुकरमध्ये आणि ह्याला तडका दिला आहे. आता ही भाजी आपल्याला दालबाटीबरोबर खायला तयार आहे. वरून कोथिंबीर टाकली आहे. छान अशी साधी सोपी भाजी छान होते. गूळ टाकला आहे 1 चमचाभर, मीठ टाकले आहे चवीनुसार आणि सर्व करून घेत आहे. आता आपण तळून घेतलेल्या दालबाटी एका प्लेटमध्ये सर्व करून घेत आहे. क्रंची अशा क्रिस्पी अशा छान होतात आणि ह्या आपण अशा तोडून बारीक करून घ्यायच्या आहेत. मस्त झाली आहे आपली दालबाटी. अशा पद्धतीने नक्की बनवून पहा. आवडली तर कमेंटद्वारे नक्की कळवा. आणि ह्याच्याबरोबर आपण जी बनवलेली आहे 2-3 डाळी मिक्स करून, मूग, तूर आणि मसूर डाळ अशी मिक्स करून बनवली आहे मी, ते आपण तडका देऊन घेतला आहे आणि ह्याच्यावर टाकून घ्यायचे आहे. छान अशी क्रिस्पी अशी आपली दालबाटी तयार होते. ह्याच्यावर तूप टाकायचं आहे वितळून, थोडंसं कोमट असतानाच टाकायचं आहे. तूप टाकल्यामुळे खूपच छान टेस्ट येते ह्या दालबाटीला. आणि आवडीनुसार आपल्याला डाळीची आमटी घ्यायची आहे ह्याच्यामध्ये आणि वरून थोडंसं तूप टाकायचं आहे 1 चमचाभर. छान अशी आपली दालबाटी तयार आहे. रेसिपी आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा आणि अशाच नवीन नवीन रेसिपीसोबत भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.